देखने मैं चला बुरा न मिलिया कोय, बुरा देखने मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजे अपना, जो दिल खोजे अपना, मुझसे बुरा न कोय, मुझसे बुरा न कोय. मित्रांनो, 15 वर्षापूर्वी जेव्हा दोन माणसं एकमेकांना भेटायची तेव्हा एकमेकांच्या सुख दुःखाची चर्चा करायची आणि आज जेव्हा दोन माणसं एकमेकांना भेटतात तेव्हा ते एकमेकांच्या जाती धर्माची चर्चा करतात. आज माणसातल्या माणुसकीचे मोल कमी झाले आहे आणि जाती धर्म प्रत्येकासाठी अनमोल झाले आहे. हे जेव्हा आयोजकांच्या लक्षात आले तेव्हा त्यांना विषय सुचतो आहे जाती धर्मापलीकडचा भारत. सन्माननीय व्यासपीठ, तज्ज्ञ परीक्षकगण व सुजाण रसिक श्रोते, आज मी आपल्यासमोर जाती धर्मापलीकडचा भारत या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सध्याचे रसिक श्रोते हो, सध्याचे युग हे विरोधाभासाचे, विषमतेचे व असमानतेचे युग आहे. ज्या भारताने संपूर्ण जगाला वसुधैव कुटुंबकम, अतिथी देवो भव व सत्यमेव जयते अशा विविध मूल्यांची देणगी दिली, तो देश आज या जाती आणि धर्माच्या गुलामगिरीत अडकत चालला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना असा प्रश्न पडत असेल की आपल्या भारताचा इतिहास फक्त जाती धर्माचा आहे की माणुसकीचा? मुळातच जाती किंवा धर्म या वाईट गोष्टी नाही. माणसाने परिपूर्ण व सुंदर जीवन जगावे, एकमेकांना मदत करावे यासाठी एक व्यवस्था उभी केली गेली. पण कलियुगातील माणसाने जाती आणि धर्माला अस्मितेचे, वर्चस्ववादाचे व उच्च नीचतेचे रंग द्यायला सुरुवात केली. तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने माणसाचे जीवन बेरंग झाले. महात्मा गौतम बुद्ध, महात्मा कबीर, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले व महात्मा गांधी या युग प्रवर्तकांनी एकीकडे अस्पृश्यता, जातीवाद, धर्मांधता, लिंगभेद इत्यादी कुप्रथांना तीव्र विरोध केले, तर दुसरीकडे सामाजिक एकता, अखंडता, बंधुभाव व माणुसकी या विचाराचे समर्थन केले. भारताच्या इतिहासातील राजे महाराजे यांचा इतिहास पाहिल्यास विविध जातीत, धर्मात रोटी बेटीचे व्यवहार झालेले दिसून येतात. शिवाजी महाराज यांच्या दरबारात अनेक मुस्लिम मावळे असल्याचे आपण अभ्यासले आहे. इतकेच काय तर खुद शिवाजी महाराज यांचा अंगरक्षक सिद्धी इब्राहिम हा एक मुस्लिमच होता. अकबराच्या दरबारात बिरबल होता. एकंदरीत काय तर भारतीय संस्कृती ही विविध जाती धर्माच्या संगमातून तयार झालेली संस्कृती आहे. याच भारतभूमीने अनेक धर्मांना जन्म व आश्रय दिलाय, याला विसरून चालणार नाही. येथे दररोज कोणत्या ना कोणत्या धर्माचे सण, उत्सव, यात्रा सतत पार पडत असतात. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, एकमेकांना मदत करणे ही भारताची थोर परंपरा राहिली आहे. दिवाळी, दसरा, ईद, गुरुनानक जयंती, बौद्ध जयंती व ख्रिसमस असे विविध सण सामाजिक समरसता निर्माण करणारे ठरले आहेत. मित्रांनो, माणूस जातीमुळे किंवा धर्मामुळे महान होत नाही, तर आपल्या चांगल्या कर्मामुळे महान होतो.
ला मैं तेरी गीता पढ़ लूं, तू पढ़ ले मेरा कुरान. ला मैं तेरी गीता पढ़ लूं, तू पढ़ ले मेरा कुरान. अपना तो बस एक ही अरमान है, अपना तो बस एक ही अरमान है, एक ही थाली में खाना खाए पूरा हिंदुस्तान, पूरा हिंदुस्तान. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी आपल्या कष्टाने, प्रामाणिकतेने व त्यागाने भारताचे नाव मोठे केले आहे. भारतीय स्वातंत्र्य लढा विविध जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन उभे केले आहे. ही विशेष बाब लक्षात घेणे गरजेचे आहे. क्रिकेट सारख्या खेळाने तर नेहमीच जाती धर्माच्या पलीकडे जाऊन राष्ट्रीय एकात्मता जागृत करण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. आपल्या भारताचे इतके उज्ज्वल इतिहास असताना मात्र मागील काही दशकापासून भारतात जाती आणि धर्माच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात हिंसा, द्वेष वाढताना दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व स्वामी विवेकानंद यांनी जी जीवनमूल्ये आम्हाला दिली ते आज आपण विसरत चाललो आहोत. आता एकच काम चालू आहे, ते म्हणजे महापुरुषांना जातीच्या आणि धर्माच्या चौकटीत बंदिस्त करायचे, त्यांना वाटून घ्यायचे. जेथे महापुरुषांना डोक्यात घेण्याची जरूरत आहे तेथे आपण त्यांना डोक्यात घेऊन नाचत आहोत, तेथे आपण त्यांना डोक्यात घेऊन नाचत आहोत. आपल्याला दिवसेंदिवस राष्ट्रीय सणाचे विसर पडत चालले आहे, कारण आपण जाती आणि धर्माच्या सणात इतके गुंग होत आहोत की राष्ट्रीय सण आले कधी व गेले कधी हे कळायला मार्ग नाही. मंदिरात, मस्जिदीत जायला वेळ आहे, पण ज्या देशाने तुम्हाला सर्व काही दिले त्या देशाच्या स्वातंत्र्य दिनासाठी, प्रजासत्ताक दिनासाठी जायला वेळ नाही. कधी कधी असा प्रश्न पडतो की काय यासाठीच आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले होते? परभणी, मालेगाव येथील दंगली पाहून मन अगदी सुन्न होते. यावर म्हणावेसे वाटते, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. मालिक ने हम इंसान को इंसान बनाया, मालिक ने हम इंसान को इंसान बनाया, हमने उसे हिंदू मुसलमान बनाया, हमने उसे हिंदू मुसलमान बनाया. मित्रांनो, आपल्या भारताला बलशाली व गौरवशाली देश बनवण्यासाठी आपल्या सर्वांना जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करावे लागेल. एकीकडे आपण स्वातंत्र्याचे अमृत महोत्सव वर्ष साजरा करत आहोत, पण अजूनही आपल्याला आपली गरिबी हटवता आली नाही. एकीकडे जपानसारखे छोटे छोटे देश आपल्या जिद्दीने व नियोजनाच्या बळावर महासत्ता होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत, तर दुसरीकडे आपण जाती आणि धर्माच्या नावाखाली जाती आणि धर्माच्या चौकटीत अडकत चाललो आहोत. ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. उठा, जागे व्हा, या भारतभूमीला विश्वगुरु बनवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करा. जातीभेद, प्रांतभेद, लिंगभेद, धर्मांधता या मूल्यांना नो म्हणा. प्रेम, कसोटी, सचोटी व माणुसकी या मूल्यांना हो म्हणा, तरच जाती धर्मापलीकडील भारताचे स्वप्न पूर्ण होईल. जाता जाता एवढंच म्हणतो की आजादी की शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे. आजादी की शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे. बची हो जो एक बूंद भी गरम लहू की, बची हो जो एक बूंद भी गरम लहू की, तब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे, नीलाम नहीं होने देंगे. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.